नवी मुंबईमधील 58 वयाच्या भाजी विक्रेत्या शकुंतला शंकर गायकर यांचा 19,00,013 रुपयांचे सोने आणि त्यांचा मोबाईल हा चोरट्याने चोरून नेला होता. शकुंतला गायकर या घनसोली येथील बाजारामध्ये गेल्या असताना त्यांचा 19 लाखांचा मुद्देमाल हस्तांतरित केला होता. या घटनेच्या संदर्भात त्यांनी लगेचच रबाळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. रबाळे पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाळदे, हवालदार वायंगणकर, राजेश तडवी यांच्या पथकाने लगेचच घटनास्थळी जाऊन घनसोली ते तळवली या परिसरामध्ये CCTV footage check केले. फुटेज मिळताच सदर माहिती दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. त्यानंतर लगेचच संशयित आरोपी कोण आहे हे निष्पन्न करण्यात आले आणि 19,13,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत महिला शकुंतला गायकर यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. शकुंतला गायकर यांनी रबाळे पोलिसांची कामगिरी पाहून त्यांचे आभार मानले आहेत. Bureau report Rabale, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.